नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अवधूत ॲग्रो मार्ट यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या आता गव्हा पिकामध्ये आपल्याला तण नियंत्रण करायचं आहे. भरपूर ठिकाणी आता तण चांगल्या प्रकारे येत आहे, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी कापूस किंवा मक्का पिका काढून आणि त्याच्यामध्ये गहू पेरणी केलेली आहे. आणि अशाच वेळेस जर मक्कामध्ये केले असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला मक्काचं प्रमाण जास्त दिसतं आणि तर कपाशीच्या क्षेत्रामध्ये केलं असेल तर त्याच्यामध्ये इतर गवत आपल्याला जास्त दिसून येते. तर मित्रांनो, अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीची जर गवत आपल्याला तण नियंत्रण करायचे असेल तर त्यासाठी चांगल्या प्रकारची फवारणी करणं आवश्यक आहे, जेणेकरून गहू जर आपला मोठा झाला त्याच्यामध्ये गहू उत्पादन घेत असताना आपल्याला गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या काडी कचरा त्याच्यामध्ये आढळून येतो. तर अशा प्रकारे जर आपल्याला तण नियंत्रण करायचं असेल तर चांगल्या प्रकारे कंपनीचं एखादं तणनाशक फवारणी केलं पाहिजे. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आता मी याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हा दीड एकराचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर मी चांगल्या प्रकारे तणनाशक फवारणी केलेलं आहे. तर आता बघू शकता आज याच्यामध्ये फवारणी केलेलं आहे आपण. याच्यापूर्वी आपण एक व्हिडिओ काढलेला होता M S M best agro कंपनीचं एम एस एम आणि त्याच्यामध्ये क्लोरोवट नावाचं एक कंटेन आहे, ते दोन्ही मिक्सिंग केलं होतं. स्क्रीनवरती तुम्हाला फोटो दिसत असेल. तर आपण याचा आता चार ते पाच दिवसानंतर रिझल्ट बघणार आहे की कशा प्रकारे तण आपल्याला कोणकोणते तण याच्या पूर्णपणे नष्ट झालेले आहे. तर बघू शकता आता हे जे क्षेत्र आहे याच्यामध्ये सुरुवातीला कापूस होता, तर याच्यामध्ये कापूस काढून आता याच्यामध्ये गहू पेरणी केलेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे एम एस एम मिळत नसेल तर तुम्ही यू पी एल कंपनीचं वेस्टा हे पण फवारणी करू शकता आणि याचा पण चांगल्या प्रकारे जबरदस्त रिझल्ट तुम्ही तणनाशकमध्ये बघू शकता. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि अशाच जवळील शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.